आज आपण एका गंभीर विषयावर भाष्य करणार आहोत. एका बापानं आपल्या 3 वर्षाच्या लेकीला चिठ्ठी लिहून त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे. आणि हा बाप साधासुद्धा नव्हता, एका शाळेमध्ये शिक्षक होता. मग त्याला आत्महत्या का करावी लागली? ही परिस्थिती असं वारंवार का बनवते? म्हणजे हे गंभीर चित्र राज्यकर्त्यांना बदलावंसं का वाटत नाही? उलट राज्यकर्ते असा कुठला निर्णय घेतात की त्यामुळं लोक ह्या गोष्टीकडे परावृत्त होत आहेत. तर जो बाप आपल्या मुलींसाठी एवढी काळजी करतोय त्या बापाला आज या जगातून का निरोप घ्यावासा वाटला? खरोखरच ही गंभीर घटना, मनाला चटका लावणारी घटना या ठिकाणी आहे. धनंजय नागरगोजे असं या शिक्षकाचं नाव आहे. गेल्या 18 वर्षापासनं तो विनानुदानित शाळेत काम करत होता आणि शासनानं अनुदानाची घोषणा केली, मात्र प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झालीच नाही. घर कसं चालावं, शेतीचं तुटपुंज उत्पन्न, आणि या अवस्थेमध्ये त्यानं हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. पहिल्यांदा आपण त्यानं त्या चिठ्ठीमध्ये काय म्हटलेलं आहे ते पाहू आणि नंतर आपण त्या ठिकाणी यावर सविस्तर चर्चा करू. या धनंजय नागरगोजे या पित्यानं आपल्या 3 वर्षाच्या मुलीच्या नावानं चिठ्ठी लिहिली आहे. श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर. मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही. बाळा, तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहितली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागले. काय काय करू, माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही. मी कधी कुणाला 2 रुपयाला फसवलं नाही किंवा कुणाचं कर्ज पण घेतलं नाही. श्रावणी बाळा, शक्य झालंच तर एकदा तुझ्या बापूला माफ कर, कारण तुला मी एकट्याला सोडून जात आहे. तुला अजून काही कळत नाही. तुझं वय आहेच किती, 3 वर्ष. तुला काय कळणार? ज्यांना कळायला पाहिजे त्यांना बापू कधी कळला नाही.
बाळा, बापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगला वागला, पण या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ लावला आहे. विक्रम बाबुराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, दोन, एक वडील, त्यांचे दोन मुलं आहेत. विक्रम बाप्पा मुंडेचे विजय आणि अतुल, आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावला आहे. मला हे हाल हाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं की मी तुमच्या शाळेवर गेले 18 वर्ष झालं काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे, म्हणजे तू मोकळा आणि मी पण तुझ्या जागेवर दुसरा कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिथून पुढे या लोकांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत. या राक्षसामुळेच मी तुझ्यापासून दूर जात आहे. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळभद्री बाप तुझ्या वाट्याला आलो. काय करू, माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकांनी ठेवला नाही. बाळा, डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. बाळा, डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. श्रावणी, मला माफ कर. माफी मागण्याच्या पण लायकीचा नाही मी, तरी पण शक्य झालं जेव्हा तुला कळेल तेव्हा माफ कर. आता मी थांबतो, खूप त्रास होतोय. विक्रम बाबुराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, उमेश रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजाभाऊ मुरकुटे, गोविंद उर्फ अमोल नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, कारण त्यांनी मला खूप त्रास दिला आहे. यांच्यामुळेच मी माझे जीवन संपवितो आहे. आतापर्यंत मी कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मोठ्या मनाने माफ करावे. सर्वांना माझा शेवटचा रामराम. ही या धनंजय नागरगोजे यांची पोस्ट आहे. अत्यंत विदारक चित्र आहे. म्हणजे एका बापाला या विना अनुदानित धोरणामुळे आत्महत्या करावी लागली आहे. संस्था चालकाचा जाचामुळे त्याला आत्महत्या करावी लागली. असे कित्येक संस्था चालक आहेत. एक जागा असलं तर 2-4 लोकांकडून पैसे घेऊन ठेवतात, 5-10 वर्ष त्यांना वापरतात, मग एकाचं काम होतं, पुन्हा 2-3 जण देशोधडीला लागतात. असे कितीतरी उदाहरणं पाहायला मिळतील.
या प्रकरणाची 2-4 दिवस चर्चा होईल, या लोकांना अटक होईल, त्यांना जामीन मिळेल, परंतु या नागरगोजे कुटुंबाचं काय, त्या श्रावणीचं काय, त्या श्रावणीच्या आईचं काय, म्हणजे हे किती त्याच्या आईवडिलाचं काय, त्याच्या कुटुंबियाचं काय, त्यांनी काय स्वप्न रंगवली होती आणि ही अवस्था काय झालेली आहे. खरोखरच हे राज्यकर्ते हे धोरण बदलतील का? लोकांना न्याय देणारं, लोकांना या ठिकाणी विश्वास देणारं धोरण निर्माण करतील का, की फक्त स्वतःच्याच तुंबड्या भरतील? आणि हा व्यवस्थेचा बळी आहे, हा संस्था चालकाच्या दबावाचा बळी आहे. निर्लज्जपणे हा संस्था चालक म्हणतोय की तू फाशी घे म्हणजे मी दुसरी जागा भरायला मोकळा. आणि हा नागरगोजे प्रामाणिकपणे कबूल करतोय की मी आयुष्यात कोणाचं वाईट केलेलं नाही. अशा निष्कलंक माणसाला या जगातून निरोप घ्यावा वाटणं म्हणजे किती दुर्दैवी गोष्ट आहे. आणि राक्षस इथं जोपासली जात आहेत, ही खंत या व्यवस्थेची आहे.